आजादी हमें उपहार में नहीं मिली है, इसके लिए एक लंबी यात्रा करनी पड़ी है, आजादी की यात्रा। इस यात्रा में हजारों लाखों लोगों ने अपनी जान की कुर्बानी दी। 1919 जलियांवाला बाग।
नमस्कार, मी सुखदेव बोलतोय. सुखदेव यांचे संपूर्ण नाव सुखदेव रामलाल थापर. आईचे नाव शल्ली देवी असे होते. यांचा जन्म 15 मे 1907 रोजी लुधियानातील चौरा बाजार येथे झाला. त्यांनी पंजाबमध्ये क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली. ब्रिटिशांच्या शोषणातून मुक्त करणे हे या संघटनेचे उद्दिष्ट होते. भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून त्यांनी प्राणांची व आहुती देणाऱ्या सुखदेव यांचे नाव स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात अजरामर झाले. धन्यवाद.
नमस्कार, मी राजगुरू बोलतो. राजगुरू यांचे संपूर्ण नाव राजगुरू शिवराम हरी असे होते. राजगुरू यांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड या गावी मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. ते पुढे संस्कृतच्या अध्ययनासाठी ते बनारसला गेले. तेथील हनुमान आखाड्याच्या वातावरणात त्यांना देशभक्तीची दीक्षा मिळाली. तेथील न्यायशास्त्रात मध्यमा परीक्षेत ते उत्तीर्ण झाले व तेथील मराठी, कन्नड, उर्दू, हिंदी, केरळ, मेघालय अशा भाषा त्यांनी चांगल्याच अवगत केल्या. काही काळ ते काँग्रेसच्या सेवा दलात देखील होते. मात्र बनारसच्या त्या व्याख्यात म्हणजे चंद्रशेखर आझाद, सचिन चंद्र सन्याल व आदी क्रांतिकारकांशी त्यांची ओळख झाली. हिंदुस्तान रिपब्लिकन आर्मी यात त्यांनी सहभाग होऊन राजगुरूंनी रघुनाथ हे आपले टोपण नावाने उत्तर भारतात उसळलेल्या क्रांतिकार्यात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्याच सुमारास भगतसिंग, जतीन दास आणि सुखदेव यांच्याशी त्यांची मैत्री झाली व काही पंजाबी क्रांती नेत्यांशीही त्यांची मैत्री झाली. 30 सप्टेंबर 1921 रोजी त्यांना पुण्यात अटक केली होती. धन्यवाद.
नमस्कार, मी भगतसिंग बोलतोय. भगतसिंग हे एक महान क्रांतिकारक होते. भगतसिंग यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. भगतसिंग यांचा जन्म 28 सप्टेंबर 1907 रोजी बंग या गावी क्रांतिकारी कुटुंबात झाला. भगतसिंगांना लहानपणापासूनच स्वातंत्र्याची आवड होती व देशभक्तीचे बाळकडू त्यांना कुटुंबातूनच मिळाले.
भगतसिंगांनी उच्च शिक्षण घेऊन मोठी पदवी मिळवली. 23 स्वातंत्र्याची आवड, ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा व क्रांतिकारी विचार हे त्यांच्या जीवनातील महत्त्वाचे मुद्दे होते. 23 मार्च 1931 रोजी त्यांना फाशी देण्यात आली, कारण ते ब्रिटिश राजवटीविरुद्ध क्रांतिकारी कार्य करत होते म्हणून त्यांना फाशी देण्यात आली.
है कि बेटे अपने देश के लिए एक बार। भगत सिंह, तुम्हारी कोई आखिरी ख्वाहिश? हमारे हाथ खोल दिए जाए, हम तीनों दोस्त एक दूसरे से गले मिलना चाहते हैं। उनके हाथ खोल दिए जाए। देश के हर एक नौजवान के मन में आजादी की नई उमंग हिलोरे लेने लगी। अंग्रेजों भारत छोड़ो का नारा जोर पकड़ रहा था। सबने एक आजाद भारत का सपना देखना आरंभ कर दिया था। हर कोई अपने अपने ढंग से इस महायज्ञ में अपनी आहुति दे रहा था। सुभाष चंद्र बोस, रानी लक्ष्मीबाई, तात्या टोपे और मंगल पांडे जैसे शहीदों की कुर्बानी रंग लाई। 15 अगस्त 1947 को भारत आजाद हुआ।